इंद्रायणीचं पसायदान. 7 फेब्रुवारी, अहिंसेच्या पावलांचा स्पर्श. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मी थकलो भागलो की जमिनीवर बसतो. फारच उद्विग्न निराश झालो की जमिनीवर झोपतो. त्यामुळे एकदम ताजंतवानं झाल्यासारखं वाटतं. मनातली निराशा कुठल्या कुठं पळते. नवा हुरूप येतो, मरगळ झटकली जाते, चैतन्याची सुगंधतार छेडली जाते. हा माझाच नव्हे तर इतरांचाही अनुभव आहे. हे असं का घडतं? कारण इथल्या मातीचा स्पर्श आईच्या स्पर्शासारखा आहे. इथल्या जमिनीवर बसताना आईच्या मांडीवर बसल्यासारखं वाटतं. जमिनीवर निजल्यावर आईनं आपल्या पाठीवरून हात फिरवल्यासारखं वाटतं. इथल्या मातीत आईचा ओलावा आहे, आईच्या वात्सल्याची ऊब आहे. कारण ह्या भूमीवर तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी यांच्या रूपानं वात्सल्य वावरलं आहे. ज्या मानवांना सगळ्यांचीच आई व्हायचं होतं ते तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी झाले. त्यांच्या वात्सल्यात, कारुण्यात ओतप्रोत भरलेलं होतं. या कारुण्यात अहिंसा ओसंडून वाहत होती. या अहिंसेनं सगळ्यांना समतेनं वागवलं, वाढवलं, उदात्त केलं, उन्नत केलं. सगळ्यांना एकमेकांशी जोडलं. सगळ्यांमध्ये विचारांचे, सुगंधाचे धागे निर्माण केले. या धाग्यांमध्ये निर्भेळ, निर्व्याज, निष्पाप आकर्षणाचे दुवे निर्माण केले. या दुव्यांनी सगळ्यांना एकमेकांशी जोडलं. पण सगळ्यांना एकमेकांशी जोडताना प्रत्येकाच्या विचारांचं, सुगंधाचं, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य अबाधित ठेवलं. प्रत्येकाचं स्वातंत्र्यच एकमेकांना एकमेकांशी जोडत असतं. सगळ्यांची मनं जुळावीत, एकमेकांना कळावीत, पण एकमेकांसाठी स्वतंत्रपणे दरवळत राहावीत, हा जगावेगळा कृती अनुभव सगळ्या जगासाठी, सगळ्या जगाला तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी ह्यांनी दिला. या जगावेगळ्या अनुभवामुळं सगळं जग जगलं, पुढंही जगत राहणार. या जगाच्या जगण्याला मरण नसणार. शाश्वताची ही सुगंध पेरणी या भूमीत तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी यांनी केली. त्यासाठी ते माणसाच्या शोधात रानोमाळ भटकले. जिथं जिथं माणूस असेल तिथं तिथं पोहोचले. माणसाशी बोलले. त्यांनी माणसाची विचारपूस केली. माणसाची विचारपूस करत करत माणसाचा विचार घेतला. माणसाचा विचार घेत घेत माणसाला विचार दिला. माणसावर विचार लादला नाही. विचारानं विचार कसा वाढेल याचा विचार केला. माणसाचा, प्रत्येकाचा विचार अबाधित ठेवला. तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी ह्यांच्या रूपानं अहिंसा इथं वावरली. पण अहिंसेच्या पावलांचे ठसे इथं कुठेही उमटलेले दिसत नाहीत, दिसणारही नाहीत.
कारण तीर्थंकर बुद्ध, ऋषी, मुनी ह्यांनी इथल्या भूमीवर आपली पावलं अगदी हळूवार ठेवली. भूमीवर पाऊल ठेवताना ही भूमी दुखावणार तर नाही ना, हा वत्सल अहिंसक विचार त्यांच्या मनात रुंजी घालत होता. त्यांच्या विचारांची परंपरा अनेक ऋषी, मुनी, भिक्खू यांनी पुढं अक्षुण्ण केली. याच परंपरेतल्या मुनी आर्यनंदींची पावलं भारतभर फिरली. माणसातलं तीर्थ जगवत राहिली. माणसातल्या तीर्थाचं संरक्षण करत राहिली. मुनी आर्यनंदीच्या अहिंसक पावलांचे ठसे या भूमीवर आढळणार नाहीत, कारण त्यांची पावलंही अशीच हळूवार पडलेली. त्या पावलांच्या स्पर्शानं सगळीच भूमी अहिंसक झालेली. या अहिंसेनं अभिमानाचा, गर्वाचा ठसा नाकारलेला. दिनांक 7 फेब्रुवारी 2000ला मुनी आर्यनंदींच्या अहिंसक पावलांच्या स्पर्शानं निर्वाणही वत्सल झालेलं.